परिस्थितीशी दोन हात करत गेली तीस वर्ष झाले पत्रकारितेमध्ये योगदान देणारे पत्रकार व वृत्तपत्र वितरक श्री मनोहर मोरे यांची मोटारसायकल चोरीला गेली व ती सापडत नसल्याने येथील संवेदनशील मराठी पत्रकार संघाने आपल्या मदतीचा हात पुढे सरसावत त्यांना नवीन मोटारसायकल घेऊन देण्याचा चंग बांधला व ती सुपूर्द केली. मोटारसायकल हरवली तरीही माणुसकी हरवली नाही असा जणू आदर्शच नायगाव मराठी पत्रकार संघाने सर्वांसमोर घालून दिल्याची प्रचिती आली. आज नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी येथील विश्रामगृह येथे झालेल्या या आदर्शवत कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष माननीय सूर्यकांत सोनखेडकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रजावाणीचे संपादक गोवर्धनजी बियानी व नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय श्री संतोषजी पांडागळे हे उपस्थित होते. रवी संगणवार, रामभाऊ तरटे, तद्वतच ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर लखपत्रेवार व नायगाव तालुक्यातील मराठी पत्रकार संघाचे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे ज्येष्ठ पत्रकार मित्र मनोहररावजी मोरे यांची बाईक गेल्या चार महिन्यापूर्वी चोरीला गेली होती आणि त्यांना पेपर वितरण करण्यासाठी शंकरनगर येथे अनेक अडचणी येत होत्या. त्यामुळं नायगाव मराठी पत्रकार संघानं असं ठरवलं की आपण आपल्यासाठी निधी गोळा करून त्यांना एक बाईक घेऊन द्यावे असं ठरलं आणि त्यामुळं सर्व पत्रकारांनी आम्हाला मदत केली आणि त्यामुळं आज दिनांक बावीस रोजी आम्ही मनोहर मोरे यांना नवीन बाईक नायगाव मराठी पत्रकार संघाच्या वतीने भेट देऊ शकलो आणि नायगाव तालुक्यातील सर्व पत्रकारांनी निधी गोळा करण्यासाठी प्रयत्न केले आणि सगळ्यांनी सहकार्य केले. त्यामुळे मी नायगाव मराठी पत्रकार संघाच्या सर्व पत्रकारांचा आभार मानतो.
दैनिक प्रजावाणीचे मुख्य संपादक कैलासवासी सुधाकररावजी डोईफोडे यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने नायगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आपण आपल्यासाठी या उपक्रमांतर्गत माझी शंकरनगर ते किन्हाळा वर्तपत्र वितरणाचं काम करताना होणारी गैरसोय सोडवण्यासाठी सर्व पत्रकार बांधवांनी मला मोटारसायकल देण्याचा निर्णय घेऊन आज रोजी ती मोटरसायकल प्रदान केली. त्याबद्दल मी सर्व नायगाव तालुका पत्रकार संघातील पत्रकार बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
मागेच चार महिन्याखाली आमचे पत्रकार मित्र तथा वृत्तपत्र विक्रेते यांची निधनाच्या ठिकाणी गाडी चोरीला गेली होती आणि त्यावेळेपासून चार महिन्यापासून त्यांना गाडीसाठी खूप काही त्रास होत होता.
हा साहेब.
हे सर्व मराठी पत्रकार संघांना लक्षात आलं आणि सर्व मराठी पत्रकार संघाने त्यांना गाडी दुसरी घेऊ शकत नव्हते. त्यामुळं आमच्या पत्रकार दिनादिवशी सर्वांनी असा ठाम निर्णय घेतला की आपल्या पत्रकार मित्रांना काही ना काही आपली निधी जमा करून त्यांना गाडी घेऊन जावं असा त्यांचा सर्वांचा मानस होता. आणि त्या दिवशी निर्णय घेतल्यानंतर त्यांनी लगेचच्या लगे सर्वांना आव्हान केल्यानंतर लगेचच्या लगेच सर्वांनी काही ना काही त्यांचे सहकार्य केले आणि काही दिवसात बघता बघता एक लाख रुपये जमा झाले आणि मनोहरजी मोरे यांना गाडी आपण घेऊन देण्याचं ठरवलं आणि आजच्या तारखेला त्यांना आम्ही गाडी भेट देण्यात आली आणि सर्व पत्रकार बांधवांनी आम्हाला ती गाडी घेण्यासाठी सहकार्य केले, त्याबद्दल सर्वांचं मी खूप खूप ऋणी आहे.
गाव माझा न्यूजकरिता तानाजी शेळगावकर, नांदेड.